नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता कालपासून आपल्याकडं मुसळधार पाऊस जारी आहे. माझी पाऊस पडत आहे मित्रांनो. आज श्रावणातले शिवरात्र आहे मित्रांनो. उद्या श्रावण महिना संपत आहे. उद्या अमावस्या आहे, सोमवार आहे उद्या. बघू शकता आपण महादेव मंदिरला आले. असं महाई भक्त आहे. आपल्या गावाच्या बाहेर मंदिर आहे मित्रांनो. गाव भरपूर लांब आहे इथून. भरपूर जुनं मंदिर आहे मित्रांनो. हे एकदम जुनं बांधकाम आहे. 1916मध्ये बांधलेलं आहे मित्रांनो. हे मजबूत बांधकाम आहे. मधून भारी आहे एकदम, परंतु ते मध्ये व्हिडिओमध्ये येत नाही.
जावं लागतं थोडं. आता महादेवाच्या जरा
हे तुम्हाला आता मध्ये नेऊन दाखवतो मी.
ह्याच्यात घालू का माधव वाटे मारुतीचे?
मारुती पशी दिवा बी लागणार आहे आता. उगाच जाऊन पूजा करून.
आयुष्यभर झुली आणल्यात, पाणीच आहे.
नाही मा जुली आले बघा. आता आज काढून ठेवले का मधातलं काढून ठेवलंय. त्यांना तेच नाही जुली का आणल्यापासून. म्हणजे 2 वर्ष तर करून होत.
मला सकाळी ध्यान आले, मायला गेल तरी मी.
हा, असं ठीक आहे, असं पाणी पडल्यावर कशाला आणा?
मी तर बैलच घरी आला आणल्या म्हणून बाबा.
हो ग.
थोडं आमच्या बैलाला ते थोडंसं थोडं आले हो.
कोणाच्या बैलाला आपल्या बैलांना त्रास करणे.
बरं.